Start start.
नमस्कार, आशिष चौधरी, एम एस सीपर्यंत शिक्षण झालं आहे. दोन वर्षापूर्वी मी पंचगव्यचं प्रशिक्षण घेतलं श्याम गोशाळे येथे. त्यानंतर तिथं वेगवेगळे पंचगव्याचे प्रोडक्ट कसे तयार करायचे त्याचं प्रशिक्षण घेतल्यानंतर मी काही माझा अभ्यास करून जे आयुर्वेदिक पुस्तकं वाचून काही प्रोडक्ट तयार केले जे सगळ्यांच्या त्वचेसाठी चांगले असतील, जे घरात आपण दैनंदिन वापरात यूज करू शकतो असे. एक साबण आहे, दूध, हळद आणि मध. देशी गाईच्या दुधापासून, हळद आणि मधापासून बनलेली एक साबण आहे. दोन महिन्याच्या बाळापासूनचे वरचे सगळे ह्या साबणेला आतापर्यंत वापर वापरले आहेत. प्रत्येकाचे रिव्ह्यू खूप छान आलेत. पिंपल्स असो किंवा स्किन प्रॉब्लेम असो, त्वचा कोरडी होत असेल, स्किनवर डेड स्किन निघण्यासाठी पण याचा खूप छान मदत होतो.
Psoriasis.
त्याच्यानंतर लेमन ॲलोवेरा ही साबण आहे. ज्यांच्या शरीरावर पिंपल्स येतात किंवा फोडं येतात, ते कधी कधी रक्तही येतं, त्या त्या केसमध्ये छान पद्धतीनं काम करतं. तुमची नॅचरल स्किन ग्लो करण्यासाठी ते मदत करतं. त्याच्यानंतर एक धूप बनवलं आहे. पंचगव्य धूपमध्ये हवन सामग्री, जटामासी, नागरमोथा, कपूर कचरी, तूप, राळ, ऊद, गुगुळ असे वेगवेगळे वनौषधी मिळून हे धूप तयार केलं आहे. हे तुमच्या घराला सॅनिटाईज करण्यासाठी मदत करतं आणि याचं नॅचरली फ्रेग्रन्स आहे. याचं काही साईड इफेक्ट नाही, चारकोलपासून बनवलेलं नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही दे पंचगव्यापासून, शेणापासून बनलं आहे तर तुम्ही नॅचरली घरात वापरू शकता. त्याच्यानंतर ज्यांच्यासाठी सुगंध लागतो, घरामध्ये एक वातावरण प्रसन्न राहण्यासाठी किंवा एक नवीन से सुगंध दिसा दरवळावं सगळीकडं, त्याच्यासाठी एक अगरबत्ती तयार केली आहे. ही अगरबत्ती शेणापासून तयार केली आहे. याच्यात सुवासिकता आहे. प्रत्येकाच्या घरात लावल्यानंतर वातावरण जे आहे तर ते सगळं सुगंधीमय होऊन जातं. एक वेगळा सुगंध घरात दरवळतो. आणि आतापर्यंत साधारण जेवढ्यांना दिलं आहे तर त्या सगळ्यांना ऑर्गॅनिक प्रोडक्ट जे वापरतात, केमिकल रेसिड्यू, तर त्यांच्यासाठी हे खूप छान आहे. वेगवेगळे लोकांना मी आतापर्यंत भरपूर जणांना दिले तर त्यांचे सगळ्यांचे फीडबॅक खूप छान पद्धतीने आलेत. आणि सगळ्यांना ज्यांना कोणाला आयुर्वेदिक प्रोडक्ट वापरायचे किंवा ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरायचे त्यांनी हे वापरू शकता. धन्यवाद.